श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. एकाकी राहून एकाग्रता साधली तर फार मोठा लाभ होतो. याविषयी मी बाण तयार करणाऱ्या एका व्याधाला गुरु केले. वैराग्ये वीण अभ्यासू घडे, तेथ विषय चोर उठती गाढे, कामाचा घाला पडे, मुद्दल बुडे निजज्ञान. विरक्ती वाचून जर अभ्यास केला तर विषयरूपी चोर जोराने उठतात, काम दरोडा घालतो आणि आत्मज्ञानाचे मुद्दल बुडते. विवेक दीप करुनी धुरे, निरसी अज्ञानाचे अंधारे, वैराग्याचे बळपुरे, महामुद्रेचे नियोगे. म्हणून विवेकरूप दिवा पुढे करून अज्ञानरूपी अंधार नाहीसा करावा. वैराग्याचे बल धारणा शक्तीने पूर्ण संपादन करावे. प्राणापानाची चुकामुकी झाली होती बहुकाळकी, ते अभ्यास बळे एकाएकी केली ओळखी दोघांसी. प्राण आणि अपान या दोहोंची फार दिवसापासून चुकामुक झाली होती, पण अभ्यासाच्या बलाने त्यांची एकाएकी ओळख झाली. वोळाखी सवेची जाण, पावली जुनाट पहिली खूण, दोघा पडिले आलिंगन, समाधान समसाम्ये. त्याबरोबर त्यांना जुन्या ओळखीची आठवण झाली आणि त्यांनी एकमेकास आलिंगन दिले. या ऐक्याने त्यांना समाधान वाटले. दृढ बैसोनी यासनी, ऐशी प्राणापान मिळणी, करुनी लाविली निशाणी, ब्रह्मस्थानी रिघावया. अशा रीतीने साधकाने आसनावर निश्चल बसून प्राण आणि अपान यांना एक करून ब्रह्मस्थानात जाण्यासाठी निशाण फडकविले. ब्रह्मगिरीचिया कडा, शमदमे घालोनिया वेढा, प्रत्याहाराचा झगडा, पुढिले कडा लाविला.
ब्रह्मगिरीच्या कड्याला शमदमांचा वेढा घालून पुढल्या कड्यावर सोहम शब्दाचा मारा चालवला. प्राणापानांच्या विवरी पहिली ओळखी होती खरी, माळ लाविली अभेद करी, मन एकाग्री राखोनी. प्राण अपानांच्या विवरात त्यांची पूर्वीची ओळख होती, तरी एकाग्र चित्त करून ऐक्य ज्ञानाने त्यांचा संबंध जोडून दिला. एकाग्रतेचे नी कल्लोळे, पुढारे न ढळवे चालिले बळे, उल्हाट यंत्राचे नी मेळे, षटचक्रपाळे भेदिले. एकाग्रतेच्या हल्ल्यामुळे प्राणाला यत्किंचितही पुढे सरता आले नाही आणि कुंडलिनी नाडीच्या द्वारा मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि अग्निचक्र या सहा चक्रांचा भेद झाला. वैराग्याची वज्र कवचे, निधडे वीर लेऊनी साचे, एकाग्रता बळे बळाचे, झळके ध्यानाचे करी खडग. ते निधड्या छातीचे वीर वैराग्यरूपी चिलखते अंगात घालून एकाग्रतेच्या बळावर ध्यानरूपी तलवारी हाती घेऊन पाजळीत होते. नवल खड्गाचा वाहो, लहान थोर निवटी पहाहो, सम्मुख आलिया संदेहो, न लगता घावो छेदित. त्या तलवारींचा चमत्कार पहा. त्या सर्व लहान थोराला सारख्या छाटतात. एखादा संशय पुढे येताच तत्काल त्यास छेदून टाकतात. निर्दाळुनी आळसासी, दासी केले निद्रेसी, ऐसे सावधान अहर्निशी, योग दुर्गासी झोंबती. हे वीर आळसाचा धुवा उडवतात, निद्रेला आपली दासी करतात आणि अशा प्रकारे ते योगरूपी किल्ल्याशी रात्रंदिवस झुंजत असतात. रणरंगीचे वीर गाढे, निजबळे चालिले पुढे, सतरावीचे पाणियाडे, जिंतिले रोकडे महावीरी. त्या रणांगणावरील वीर मोठे पराक्रमी होते. ते आपल्या सामर्थ्याने पुढे चालले तेव्हा सतरावी जीवनकला म्हणजे ब्रह्मरंध्रातून होणारा अमृताचा स्राव वाढला. असा त्या महावीरांनी मोठा जय मिळविला. तेथ युद्ध झाले चांग, कामादिक अरिषड्वर्ग, रणी पाडिले अमोघ, सतेज खडग झळकत.
तेथे मोठे युद्ध झाले. त्यांनी काम क्रोधाधिक अजिंक्य षड्रिपूंना युद्धात गतप्राण केले. त्यांचे तेजस्वी खड्ग झळकत होते. ऐसे वैरी पाडूनी रणी, प्राशिले सत्रावीचे पाणी, तव अनुहताची सुडावणी, दुर्गा मधोनी उठली. याप्रमाणे युद्धात शत्रूंना मारून त्यांनी सत्रावीचे पाणी म्हणजे अमृत प्राशन केले. तेव्हा योग धारणेने दशनादांच्या ध्वनीचा गजर त्या किल्ल्यातून ऐकू आला. तेथ सोहम वीराची एकाग्रता, होता भीतरील भेदू आला हाता, दुर्ग राखती अहम ममता, मरो सर्वथा टेकली. सोहम वीराची एकाग्रता होताच आतील सर्व भेद हस्तगत झाला. ते ऐकताच त्या गडाचे रक्षण करणारी अहम आणि ममता ही दोघेही मरावयास टेकली. काम क्रोधादी महाशूर, पुत्ररणी पडले थोर, तेणे दुःखे अतिजर्जर, मरण तत्पर दिसताती. काम क्रोधाधिक मोठे शूरपुत्र युद्धात पडलेले ऐकून त्या दुःखाने ती दोघे अतिशय विव्हळ होऊन मरणोन्मुख झाली. ऐसी ऐकोनी दुर्गाची वार्ता, उल्हासू वीरांची या चित्ता, उठावा दीधला मागुता, दुर्ग सर्वथा घ्यावया. ही गडावरील बातमी ऐकून त्या वीरांचा उत्साह अधिकच वाढला आणि तो गड पुरता काबीज करण्यासाठी त्यांनी कंबर कसली. निज धैर्ये वीर अदट, निज सत्वे अति उद्भट, पुढे निर्धारिता वाट, थोर अचाट देखिले. ते वीर मोठे धैर्यवान होते. त्यांचा पराक्रम प्रसिद्ध होता. पुढील मार्ग निश्चित करीत असता त्यात त्यांना एक मोठा चमत्कार दिसला. कर्मरेणूंचे दुर्धर घाट, विधिवादे अवघड वाट, हळूहळू उल्लंघिता अचाट, समूळ सपाट तो केला. कर्मरूपी वाळूचा म्हणजे वासनांचा मोठा अवघड घाट होता आणि त्यातील वाटा अगदी बिकट होत्या. कर्मराशींचे उल्लंघन करण्यास वेदाने सांगितलेला एकच मार्ग आहे. तेव्हा कर्माचे हळूहळू उल्लंघन करून त्यांनी सपाट मैदानाचा मार्ग गाठला. पुढा रजतमाचे आगड, खोलपणे अत्यंत गूढ, घालूनी निवृत्तीचे दगड सत्वे सुदृढ बुजिले. त्यापुढे त्यांना रजतम यांच्या खोऱ्यामधली वाट लागली. ती अत्यंत खोल होती. त्यात निवृत्तीचे दगड टाकून सत्वाने ती पुरती बुजवून टाकली. सांचलू नव्हता बाहेरी, जिणोनी मनकर्णिका भोवरी, माळ चढविली ब्रह्मगिरी, ब्रह्मरंध्री उसळले. बाहेर काहीच चाहूल नव्हती. तेव्हा त्यांनी मनोरूपी गड जिंकला. ब्रह्मगिरीवर निशाण चढवले आणि ते ब्रह्मरंध्रात शिरले. तेथ चैताची एक घाई, अनुहत निशाण लागले पाही, शोधिता पारखे कोणी नाही, केले ठाई स्ववश. तेव्हा त्यांच्या विजयाची एकच गडबड उडाली. अनुहताची नौबत झडू लागली. त्या गडावर दुसरे कोणी शोधूनही सापडेना. गड सर्वस्वी त्यांच्याच ताब्यात आला. तेथ रजतमाच्या वाटा सहजे झाल्या सपाटा, हरिखे राम राज्याचा चोहटा, धेंडेदार वंटा पीटिले. तेथल्या रजतमांच्या वाटा सहजच सपाट झाल्या होत्या. चोहोकडे रामराज्याची द्वाही फिरून बंडखोरांना पिटाळून लावले. पारिखे कोणी न पडे दृष्टी, ध्यान खडगाची सोडिली मुष्टी, वैराग्य कवचाची या गाठी समदृष्टी सोडिल्या. दुसरे कोणीही जेव्हा तेथे दिसेना तेव्हा ध्यानरूपी खडगाची मूठ सोडली. समदृष्टीने वैराग्य कवचाच्या गाठी सुटल्या. ध्येय ध्यान ध्याता त्रिपुटी न दिसे पाहता, ध्यान खड्ग तत्वता न धरी सर्वथा या हेतू. ध्येय, ध्यान आणि ध्याता ही त्रिपुटी पाहूनही कोठे दिसेना. तेव्हा वस्तुतः ध्यानरूपी खडगाची गरजच राहिली नाही. दारुण युद्ध सामुग्री सत्वे केली होती भारी, ते साधने सांडिली दुरी, कोणी वैरी असेना. सत्वाने युद्धसामुग्री जगवलेली होती, तीही दूर टाकून दिली, कारण पुढे कोणी शत्रू दिसेना. तन्मयतेचे छत्र धरुनी समसाम्य सिंहासनी, बैसला सहज समाधानी, त्यागी वो वाळुनी जीव भावो.
तेव्हा तन्मयतारूपी छत्र धरून समसाम्यरूपी सिंहासनावर जीव समाधानाने बसला. त्याने जीवभावाचा त्याग केला.
शोधित वाढला सत्वगुण, तेणे सर्वस्वे केले निंबलोण, पाया लागोनी आपण स्वये जाण उपरमला.
नंतर शुद्ध सत्वगण वाढला. त्याने जीवावरून सर्वस्वाचे लिंब लोण उतरून टाकले आणि त्याच्या चरणांना स्पर्श करून तो स्वतः आत्मस्वरूपात लीन झाला.
जैसा अग्नी असे काष्ठांच्या मेळी, मंथिल्या काष्ठाची करी होळी, काष्ठ नाशूनी तत्काळी, त्यजूनी इंगळी उपशमे.
अग्नी काष्ठात गुप्त असतो. ती घासली असता तो व्यक्त होऊन त्या काष्ठासच जाळून टाकतो आणि अखेर त्याची ठिणगीही शांत होते.
तैसे वाढोनी सत्व उत्तम, नाशूनी सांडी रजतम, पाठी सत्वाचाही संभ्रम, स्वये उपरम पावला.
याप्रमाणे सत्वगुणाची वृद्धी होताच तो रज आणि तम यांचा तत्काल नाश करतो आणि शेवटी त्याचाही वेग आपोआपच शांत होतो.
तेथ निमाले जीवाचे जीवपण, ज्ञातृत्वेसी निमाले ज्ञान, निमाले प्रपंचाचे भान, चिन्मात्र पूर्ण कोंदले.
त्यावेळी जीवाचा जीवपणा नाहीसा होतो. ज्ञातृत्वासह ज्ञान लीन होते. प्रपंचाचे भान राहत नाही. चिन्मय स्वरूप मात्र पूर्णत्वाने भरून जाते.
श्रीराम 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 श्रीराम.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.